तर मित्रांनो, स्वागत करतो आपल्या ॲपलच्या व्हिडिओच्या पार्ट 2मध्ये. तर आपल्या व्हिडिओला समोर कंटिन्यू करा बघा.
तर मित्रांनो, फायनली आपण नगरमध्ये आलोय बघा. तर आता इथून आपण लोकेशन टाकलं बघा याचं, ॲपल स्टोअरचं. एकदा डिस्टन्स चेक करू. 4 किलोमीटर दाखवावं लागलं बघा इथून. बाबा, इथून राईट साईडला घे. इथं इकडे टाकायचे आपल्याला, इकडे जायचं. हात करा, हात करा, हात करा. अरे.
2 तासानंतर.
हा, इथं मॅपमध्ये इकडे दाखवलं. मला वाटलं समोरूनच जायचं काही नो. इथून बाकी आहे बघा 1.9 किलोमीटर. आता मोजून 1 किलोमीटर राहिलं बघा. 120. बस इथंच कुठं तरी. हां, नाही विचारून इथं कुठंतरी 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 हे इथं. चला चला चला. हे काय, हे हे इथून घ्या. पिशी इथं ठेवा. आपल्या मोबाईलमध्ये कमी बसतोय. चलो, पहिले पाऊल टेकायला लागलो बाबा आतमध्ये. मी हे टेकलं पहिलं पाऊल. आपला रुमाल काय? बाई, हा चालू आहे, असं नाही चालू. याची काय रेट आहे? 11,000 रुपये, 22,000 रुपये, 44,000 रुपये. आपली क्वालिटी कुठं, तिची क्वालिटी कुठं? तुम्हाला काय वाटतं बघा.
युनिव्हर्स स्टोर आहे अहमदनगर.
तर फायनल बघा, ग्लास पण टाकलाय, कवर पण टाकून घेतली. पकडा असं.
ID बीडी सगळं ओपन करून घेतले बघा.
आता काय मनात काय एकदम आनंद मावत नसेल सर?
धग धग.
धक धक. चला, फायनली घेतला सरनी मोबाईल. बऱ्याच दिवसाचं स्वप्न आज पूर्ण झालंय.
पूर्ण झालं. चला तर मित्रांनो, फायनली आपण ॲपल स्टोअरच्या बाहेर निघलोय बघा आणि हत्यार आपल्या हातात आहे बघा. आता फटाफट घराकडे जायचं, एकदा डीमार्टला जायचं बघा. आता मोबाईल घेतला, आमची गरिबी बघा आता कशी निघते बाहेर सगळी.
आता नाद नाही करायचा.
हे इकडं डीमार्ट,
हा, डी मार.
आपली काय स्कूटी आहे काय हे बघा, गाडी बघा टमटमला हे होईन. समोरून घ्या, नाही तर या इथून. गेट उघडा नाही. हे आपला संसार कुठं ठेवायचा?
संसार घ्या आतमध्ये.
पिशवी नाही घ्यायला जमत. आमच्या माणसानी ही पिशी गाडीला ठुली, इकडं ही पिशी गाडी ठुली आणि पिशी कोणची घेतली बघा हातात. गाडी घ्यायचं काय?
हा, घ्या ना, आपल्याला किती राहणार सामान.
<laughs> आपले आपले त्या ट्रॅक्टरला जोडलं तर बरोबर आहे, ट्रॅक्टर ठाक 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 करीत आतमध्ये येईल. हे टोकन भेटलं बघा.
हा.
आता संसारिक माणूस आहे, संसारिक माणसाला चला हे इकडे मगापासून बघा आपली एवढी खरेदी केली आम्ही आणि मग बघितलं सुद्धा नाही मोबाईलकडं कॅमेरा चालू आहे का नाही. हे बघा हे हे आणि मला वाटलं कॅमेरा चालू आहे, आम्ही चाललोय अशीच <laughs> व्हिडिओ काढीत काढीत. आता बघितलं कॅमेरा चालू नाही.
लेडीज असेल.
हे लेडीजचं आहे, ते तिकडं जेंट्स आहे. तर पाहिलं का आपण याला ट्राय करून बघूया एकदा. असे काहीतरी लुक येते बघा. दुसरा थोडासा ह्यो जादा डार्क वाटतो बघा दर्शक दर्शक. एक आपला हा बघा, हा मला जास्त आवडला बघा सगळ्यात व्हाईटमधला. ब्लॅक आणि व्हाईट दोन्ही पण मॅच होतोय बघा. जे बाहेर आपण असे एक बघा दोन घेतलेत, त्याची काहीतरी अशी फिटिंग येते बघा आपली या टाईपमध्ये. त्यांनी आपले वेअर करायसाठी दिले बघा, साईज चेक करायसाठी येते की नाही. ये भंगारवाले लाईन में लगो, लाईन में <laughs> नंबर नंबर नुसते जमले. द्या टोकन, द्या टोकन पकडा.
टोकन तुझ्याकडे. हा, सोडव.
आमची ॲपलची बॅग द्या.
येस, काही असो का नसो, पण पहिले ऍपलची बॅग द्या.
बाबांनी मला संसार सांभाळायला लावला बाबा. ॲपलची बॅग आली का? तर फायनली बघा नगरमधून आलोय नॉन स्टॉप. आता तीच गावमध्ये थांबलोय, थोडं जेवण करावं म्हणलं. काय पोट सकाळी तेवढा नाश्ता केला तर आता थोडंसं कसं बिंगल्यावानी व्हायला लागलंय. ॲपल बघायचं, ॲपल ॲपल ॲपल. कानाला लावा बरं, कानाला लावा. असं इकडं असं तिरकं बघा. हा एक काम करा ना, हे बॉक्स राहिला ना तुमच्यावाला, आता लावा. Okay okay.
बाबांनी ही पिशवी वरती ठेवली, हिला इज्जत द्याय नाही आता.
अरे बाबा, ही महत्वाची पिशवी आहे बाळा.
आणि
ही तेवढी मोठी पिशवी भरली, पण ही पिशवी तिला विकत घेईन.
असं आहे का? पण हिला इज्जत, अरे आपलं हीच आहे खरी, आपल्याला इका लागेल हिच्यासाठी माहिती आहे का वावर. त्याला आहे का वायरलेस चार्जिंग आहे तिथं, चार्जिंग होती चार्जरची, असं जर ठुलं का चार्जिंग होती त्याला. मस्त दोन आता चिकन थाळ्या ऑर्डर केल्या, तुम्ही पण या जेवायला म्हणलं, पब्लिकला पण या म्हणलं जेवायला.
हा, या जेवायला चिकन थाळी.
आणि डायरेक्ट मला माहित नाही बाबा हे काय, इथं डायरेक्ट फोटो लावून टाकला भाऊ. अरे गेला गेला त्यो, कस काय गेला? अरे यार आपल्याला की नाही आहे.
कर बाबा ते कर हे कर. बटन नाही त्याला.
हा आला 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 आला.
बटन नाही त्याला.
अरे आता आहे ना ते कसं काय आलं काय नो. तर मित्रांनो तुम्ही या जेवायला, स्पेशल आपली आली बघा थाळी.
चिकन थाळी.
<laughs> आता भेटू बघा जेवण झाल्याच्या नंतर. तर फायनली आता पूर्ण जेवण झालं बघा. आता नॉन स्टॉप आपल्याला घर गाठायचे, कारण की पाण्या पावसाच्या अगोदर पाऊस जर लागला ना तर सगळंच भिजन बघा आपलं. हे काय कशामध्ये?
शर्ट आहेत ऍपल मध्ये.
अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
शर्ट पण ऍपल चालले आम्ही.
माणूस बाय बाय, धन्यवाद आल्याबद्दल तुम्ही नगरला आमच्या संग.
ओके, चालतंय, यावंच लागत आहे.
यावा यावा का आम्ही यावंच लागत आहे.
तर मित्रांनो कंटिन्यू करतो आपल्या त्याच कालच्या व्हिडिओला. तर काल आपण दीपक भाऊला सोडलं बघा आणि लवकरात लवकर घरी आलो. पाण्या पावसाचं काय पाऊस लागला नाही वाटाणे, काही नाही काही नाही, आपण सुखरूप घरी पोहोचलो बघा. आणि दुसरी गोष्ट जी की आपली वस्तू बघा तुम्हाला दाखवेल, तर आपलं हत्यार माझं हे पहिलं स्वप्न आहे बघा, जे की पहिले पूर्ण झालं बघा. म्हणजे ही जी वस्तू आहे काय, या वस्तूची किंमत एक वेगळीच बघा. आणि असं नाही की मी कोणाकोण 5 घेतले, कोणाकोण 10 घेतले, कोणाकोण 6 घेतले, घरच्यांना परेशान इग्नोर करा थोडं व्हायला, घरच्यांना परेशान केलं बघा या गोष्टीसाठी नाही, हे स्वतः मी कष्ट करून घेतलं बघा. दुसरी गोष्ट बघा, तिथं मी अडॅप्टर जे होतं आपलं चार्जर जे आहे का त्याची अनबॉक्सिंग नव्हती केली, ते तसंच घरी घेऊन आलतो बघा. त्याच्या अनबॉक्सिंगचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला जी आहे की बघा हा एक बॉक्स भेटला होता आणि आपला मोबाईलचा बॉक्स, ज्याच्यामध्ये की काही त्याचे युजर मॅन्युअल गाईड्स आणि ते ही पेन आली बघा सिम इजेक्टरची, आणि आपलं हे केबल आणि आपलं चार्जर. चार्जर बघा किती छोटं आहे. ते बघा हे आपल्याला अँड्रॉइडचं आणि आपलं ॲपलचं बघा. तर हे 20 वॅटचं आहे आणि हे आपलं 18 वॅटचं आहे बघा, दोन्हीमध्ये बदल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघा एवढंच. तर भेटूया की आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.